जय श्रीकृष्ण माऊली. नित्य ज्ञानेश्वरी ओवी क्रमांक 108. समिती जयो सौमदत्ती ऐसे अनिकही बहुत आहाती, जयाचिया बळामिती धाताही नेने. माऊली म्हणतात, असे मोठे मोठे वीर आहेत समितीजय आणि सौमदत्ती, हे मोठे बल्हाडे वीर आहेत. ह्यांना विधाता म्हणजे ब्रह्मदेव पण काही करू शकत नाही. एवढे मोठे मोठे दुर्योधनाकडून वीर आहेत, तर पांडवाचं काय घेऊन बसलात असं दुर्योधनाला वाटत आहे. आणि दुर्योधन द्रोणाचार्याला सांगतात, हे धृतराष्ट्राला सांगत आहेत. दुर्योधनाला मात्र खूप मोठा अभिमान आहे का माझ्याकडून मोठे मोठे वीर आहेत म्हणून. पण माऊली, सत्य ते सत्य असतं. 5 पांडव जरी असले ना आणि 100 कौरव असले तरी पण विजय सत्याचा होतो आणि भगवंत मात्र सत्याकडून राहतो.